थ्रिसुर ईस्ट, राज्य केरळ येथील सोन्याच्या फसवणुकीतील आरोपीस अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कामगिरी. या गुन्ह्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, आरोपी विश्वास कदम याचे केरळ राज्यात सोन्याच्या दागिन्यावर हॉलमार्क करण्याचे लक्ष्मी नावाचे दुकान आहे. त्यामध्ये त्याची पत्नी स्नेहल कदम व इतर दोघेजण भागीदारीमध्ये व्यवसाय करतात. या गुन्ह्यातील तक्रारदार फिर्यादी सदानंद पोनापन, त्रिसूर पूर्व, राज्य केरळ यांनी आरोपी विश्वास कदम यांना 1 कोटी 80 लाख किमतीचे हॉलमार्क करिता सोन्याचे दागिने आरोपीकडे दिले असताना आरोपीने ते विश्वासाने स्वतःजवळ ठेवून घेऊन हॉलमार्क करून ते फिर्यादीस परत न देता ते घेऊन पळून गेला. याबाबत फिर्यादी यांनी त्रिसूर पूर्व, राज्य केरळ येथे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या तपासाच्या अनुषंगाने आरोपीचा शोध घेण्यासाठी केरळ येथील पोलीस पथक सांगली येथे आले होते. त्यावेळी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांना आरोपीस ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील अधिकारी व अंमलदार यांचे पथक आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना होऊन आरोपीचा शोध घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांना परागंदा आरोपी विश्वास रामचंद्र कदम हा भिवघाट, तालुका खानापूर येथे असलेबाबत माहिती प्राप्त झाल्याने तेथे जाऊन त्यास ताब्यात घेण्यात आले. आरोपीने सदर गुन्ह्याची कबुली दिली असून गुन्ह्यातील मुद्देमाल त्याने थ्रिशूर, केरळ येथेच विकला असल्याबाबत कबुली दिली आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी पोलीस ठाणे थ्रिसूर ईस्ट, जिल्हा थ्रिसूर सिटी, राज्य केरळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास सदर पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोखर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, पोलीस हवालदार अमोल येदाळे, सूर्यकांत साळुंके, सागर टिंगरे, हनुमंत लोहार, कुबेर खोत, पोलीस शिपाई सुनील जाधव, अभिजित ठाणेकर, विनायक सुतार, रोहन गस्ते, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस शिपाई कॅप्टन गुडवाडे, करण परदेशी, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.